नागपूरच्या हिंगणा येथील शासकीय वसतिगृहात विद्यार्थिनीच्या विनयभंगाची आणि मोबाईल चोरीची धक्कादायक घटना समोर आली आहे. या प्रकरणी तातडीने कारवाई करत वसतिगृहातील सुरक्षारक्षक आणि वॉर्डनला सेवेतून बडतर्फ करण्यात आलं आहे.
नागपूर जिल्ह्यातील हिंगणा येथील इतर मागासवर्गीय मुलींच्या शासकीय वसतिगृहात एका विद्यार्थिनीचा विनयभंग झाल्याची आणि तिचा मोबाईल चोरीला गेल्याची गंभीर घटना उघडकीस आली होती. आयसी चौक परिसरातील या वसतिगृहात अज्ञात चोराने हे कृत्य केल्याने विद्यार्थींमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या घटनेचं गांभीर्य लक्षात घेता तातडीने चौकशीचे आदेश देण्यात आले होते. या चौकशीनंतर संबंधित वसतिगृहाचे गृहपाल आणि पहारेकरी यांना त्यांच्या कंत्राटी सेवेतून तत्काळ बडतर्फ करण्यात आलं आहे. ही कारवाई इतर मागास बहुजन कल्याण विभाग नागपूर यांच्या वतीने करण्यात आली आहे. या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये याकरिता विभागाने कठोर पावले उचलली आहेत. प्रादेशिक उपसंचालक विजय वाकुलकर यांनी माहिती दिली आहे की विभागाकडनं राज्यातील सर्व वसतिगृहांच्या सुरक्षिततेचा आढावा घेतला जात आहे. भविष्यात अशा घटनांना आळा घालण्यासाठी आवश्यक त्या सर्व उपाययोजना केल्या जात असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलंय. वसतिगृहांमध्ये मुलींच्या सुरक्षिततेसाठी आणखी प्रभावी यंत्रणा बसवण्यावर भर दिला जात आहे.
आपण याच्यामध्ये जी मुलांचं जे सिक्युरिटी गेट असतं, फायर एक्झिट, तर फायर एक्झिटचं सफाई करताना ते फायर एक्झिटचं जे लॉक होतं ते लॉक उघड तोडण्यात आलं होतं. नंतर मग ते बंद करायचं, त्यांनी दरवाजा बंद केला पण फायर एक्झिटचं लॉक लावण्यात आलेलं नाही. त्या लॉकमधून काही विद्या काही म्हणजे चोर घुसले आणि त्यांनी जे दरवाजा उघडा होता म्हणजे किंवा तो त्याच्या आतून कडी लावलेली नव्हती, त्या दरवाजामध्ये ते विद्यार्थिनीच्या याच्यामध्ये रूममध्ये घुसले आणि रूममध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी नेमकी ती विद्यार्थिनी एकटीच होती, दुसरी तिची मैत्रीण जी बाहेरगावी गेलेली होती. त्याच्यामुळे त्या विद्यार्थिनीने मोबाईल चोराचा प्रयत्न केला आणि त्या विद्यार्थिनीला हा हात लावला लावला ते विद्यार्थिनी जागी झाली, ती ओरडली, वॉर्डनकडे धावत गेली. त्या दरम्यानच्या कालावधीमध्ये ते चोरं मोबाईल घेऊन पळून गेले. तर या याच्यामध्ये आपण जे आहे पहिल्यांदा जे आहे ते ॲक्च्युली दरवा दरवाजा जो होता त्याचा लॉक दुरुस्त करणं गरजेचं होतं आणि त्या दुरुस्त न केल्यामुळे आणि दुसरी जे पहारेकरी होती ती पहारेकरी फर्स्ट दोन फ्लोअर आहे तिथे, आपल्याकडे तीन पहारेकरी असतात, एक त्याच्या आठ आठ तासाच्या ड्युट्या असतात. तर जी होती रात्रीची ती वरच्या मजल्यावर होती आणि वॉर्डनचं जे रेसिडेंट ते खालच्या मजल्यावर असल्यामुळे तिला वरच्या मजल्यावर झोपायला सांगितलं होतं. आणि दरम्यान तिने आरडाओरडा केल्यानंतर वॉर्डन वगैरे जागे झाले आणि चोर पळून गेले. प वरच्या मजल्यावर पण आम्ही नंतर जसं माहीत झालं तसं वॉर्डननी सकाळी आम्हाला रिपोर्ट केला. रिपोर्ट केल्यानंतर मी माझे डिस्ट्रिक्ट ऑफिसर जे होते स सहारे साहेब त्यांना पाठवलं, त्यांनी इन्क्वायरी केली. इन्क्वायरी केल्यानंतर असं लक्षात आलं, वॉर्डनला मी लगेच सांगितलं पोलीस कंप्लेंट तुम्ही दाखल करा.
आणि वॉर्डननी पोलीस कंप्लेंट दाखल केली, पण मोबाईल मिसिंगचीच होती. नंतर आम्ही इन्क्वायरी करता असं लक्षात आलं की मुलीचा पण विनयभंग झाला, मुलीची तक्रार घेतली. त्याच्यानंतर संध्याकाळी म्हणजे आम्ही सहारे साहेबांनी एक पोलीस स्टेशनला पत्र देऊन त्यांना सांगितलं की लगेच एफ आय आर दाखल करा आणि त्याची कारवाई करा. त्या दरम्यान मग मलासुद्धा माझ्या त्या एफ आय आर झालेला नव्हता. मग मी स्वतः आम्ही जाऊन मी त्या वसतिगृहाला गेलो, वसतिगृहात मुलींशी भेटलो. आम्ही दोघेही अधिकारी म्हणजे माझे सबऑर्डिनेट ऑफिसर जे डिस्ट्रिक्ट ऑफिसर होते सहारे साहेब आणि मी स्वतः आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन त्या मुलींना पण जाऊन एफ आय आर the दर्ज केला. तर मुलींना परत मी हॉस्टेलला सोडून दिलं. आणि नंतर पुढे आपण ज्यावेळेस सगळ्या इन्क्वायरीमध्ये हे लक्षात आलं की काही सिक्युरिटी लॅप्सेस आहे आणि ज्याचे चुका झालेल्या आहेत, त्याबाबत आपण संबंधित जे वॉर्डन आहे त्यांना आपण ते कंत्राटी सेवेवर असल्यामुळे त्यांना त्यांना आणि जी म्हणजे सिक्युरिटी गार्ड होती तिला आपण बडतर्फ केलं.
सर, या संपूर्ण प्रकरणानंतर काही मुलींनी अशी तक्रार केली आहे, ऑन रेकॉर्ड आहे, ते व्हिडिओ आहे की वॉर्डन महिला जी आहे तिचा नवरा तिथेच राहत होता आणि मुक्कामी असायचा. चार पाच मजली खालचा पहिला जो मजला आहे त्या मजल्यामध्ये एका खोलीमध्ये वॉर्डन राहत होती आणि नवरा सुद्धा राहत होती. या संदर्भात काय माहिती आहे?
हां, याच्यामध्ये कसं आहे की गर्ल्स हॉस्टेल किंवा कुठल्याही हॉस्टेलला वॉर्डन हा रेसिडेन्शियल असतो. वॉर्डन क्वार्टर हे सगळ्या कुठल्याही वसतिगृहामध्ये वॉर्डन का क्वार्टर हे कंपल्सरी आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण फक्त याच्यामध्ये असं आहे की ही बिल्डिंग जी आपण भाड्याने घेतली त्याच्यामध्ये एकत्रित सगळे हे आहे, त्याच्यामुळे फर्स्ट जे रूम होती ती वॉर्डनसाठी आपण दिलेली होती आणि त्यांनी चोवीस तास तिथे राहावं ह्या अपेक्षेनं आपण त्याला ठेवलेली होती. ते कुटुंबापासून वेगळं राहा असं आपण कोणाला सांगू शकत नाही.
नाही, पण असं एखादा पुरुष असा महिला हॉस्टेलमध्ये आणखी पण ठिकाणी म्हणजे अडचण, काही बिल्डिंगचं स्ट्रक्चर तसं आहे तुमच्या म्हणण्यानुसार?
स्ट्रक्चर असल्यामुळे ही अडचण आहे. स्ट्रक्चर जर असेल जनरली त्याला वेगळा गो आपण वेगळा दरवाजा देतो त्याला रेसिडेन्सला आणि त्याच्यातून ते ये जा करू शकतात.
हे सहारे जे अधिकारी आहेत त्याच्यामुळे ते लोक तिथे.
तर हिंगणा येथील या घटनेने शासकीय वसतिगृहामधील सुरक्षिततेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. प्रशासनाने तातडीने कारवाई करत संबंधित कर्मचाऱ्यांना बडतर्फ केलं आहे. पण भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी अधिक मजबूत सुरक्षा यंत्रणेची गरज असल्याचं या घटनेतून अधोरेखित होतंय. यावर विभाग काय ठोस पावले उचलतं हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.